कर्मचाऱ्यांचा आम काढे आयटक आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा हा विशाल मोर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी, ग्रॅज्युटी मिळावी, किमान वेतन मिळावं यासाठी जो संप झाला होता मागच्या काळात, शासनाने जे जे मंजुरी दिली, लेखी आश्वासन दिलं आहे, ते आश्वासन पूर्ण करावं, ते आठवून देण्यासाठी आजचा हा जिल्हा पातळीवरचा मोर्चा आम्ही आयटकच्या वतीने काढलेला आहे. तीन तारखेला मुंबईला राज्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी शासनाला आठवण करून देण्यासाठी एक विराट मोर्चाच्या रूपाने आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात आले. मग पाऊल काय राहील, नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना जे काही गोजारलं होतं, त्याचप्रमाणे ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणीची नोंद करून घेतली होती आणि आपल्या झोडीमध्ये मतांचा जोगवा मागितला होता, त्या मुख्यमंत्र्यांना या आंदोलनामार्फत आम्ही आठवण करून देऊ इच्छितो की त्याच लाडक्या बहिणी आहेत आणि त्या लाडक्या बहिणी तयार करणारे अंगणवाडी कर्मचारी आहेत. तेव्हा त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडे सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे. येत्या काळामध्ये मंत्री महोदय ऐकणार नाहीत तर मंत्री महोदय इथेच राहतात, तर आम्ही त्यांच्या घरी भेटायला जाऊ शकतो त्यांना. सरकारने त्यांच्या कॅबिनेट स्तरावरती एक बैठक झालेली आहे आणि जे फायलिंग व्हायला पाहिजे ते तयार करण्याचं आश्वासन मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. कालच आयुक्त स्तरावर एक बैठक झाली, आयुक्तांनी सुद्धा सांगितलेलं आहे की लवकरच मंत्री जे आहेत आदिती तटकरे आणि कॅबिनेटची बैठक घेऊन ज्या आमच्या मागण्या आहेत, काही याच्यामध्ये आर्थिक मुद्देही आहेत, तर त्या आर्थिक मुद्द्याच्या संदर्भामध्ये कॅबिनेटची मंजुरी आवश्यक आहे, तेव्हा लवकरच कॅबिनेटमध्ये मंजुरी घेऊ असं त्यांनी काल सांगितलेलं आहे. आयटककडनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती हा मोर्चा आजचा आहे. यासोबतच अनेक सेक्शन आहेत, आशा कर्मचारी आहेत, शालेय पोषण आहेत, पण मुद्दा हा आहे की पेन्शन, ग्रॅज्युटी आणि किमान वेतन हा मूळ विषय आहे या सर्व योजना कर्मचाऱ्यांचा आणि तो त्यांना मिळाला पाहिजे, या भूमिकेतनं आयटक आंदोलन करत आहे.